पुढील बातमी येत आहे ती देवळा तालुक्यातून. देवळा तालुक्यातील सुभाषनगर भागात जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे. बच्छाव वस्तीतील शेतकऱ्यांच्या कांदा चाळीत संपूर्ण पाणी शिरले आणि यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या संदर्भात सविस्तर माहिती अशी की देवळा तालुक्यातील सुभाषनगर येथील बच्छाव वस्तीत शिवारात आज 4 वाजेच्या दरम्यान झालेल्या जोरदार पावसामुळे नाल्याला पाणी आले आणि हे पाणी थेट शेतकरी बाबुराव मल्हारी बच्छाव यांच्या शेतातील कांदा चाळीत शिरल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तेथून जाणाऱ्या झाडी एरंडगाव कालव्याच्या लगत असलेल्या झगडे नाल्यात पाटबंधारे विभागाने आवश्यक असलेल्या ठिकाणी पाणी जाण्यासाठी सिमेंटच्या मोऱ्या न टाकल्याने पाणी कांदा चाळीत शिरल्याचे शेतकरी यांनी सांगितले आहे. वेळोवेळी संदर्भित विभागाकडे या दरम्यान लेखी पाठपुरावा करून देखील दुर्लक्ष केल्याचा आरोप शेतकऱ्यांनी या दरम्यान केला असून झालेल्या नुकसानाची भरपाई देण्यात यावी अशी मागणी या दरम्यान शेतकरी बांधवांनी केली आहे. बघूयात प्रबंधभूमीशी बोलताना या दरम्यान नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी काय सांगितले.
मी सदर शेतकरी प्रेमचंद बाबुराव बच्छाव, मकरंदवाडी शिवार. आमच्या शेतात झगडे लवणचं पाणी आलं आणि आमच्या कांदा चाळीत पूर्ण पाणी घुसलं. आमचे 40 ते 50 ट्रॅक्टर कांदे खराब झाले आहेत आणि सदर पाटबंधारेला आम्ही 3 ते 4 वेळेस आम्ही अर्ज देऊन आमची कुठलीही दखल घेतलेली नाही आणि या दखलबाबत तहसीलदारलाही आम्ही वारंवार अर्ज दिलेले आहेत. आमच्या जो पाठपुरावासाठी आमचा जो अर्जाचा प्रूफ आहेत तरी यांनी आमचा सदर अर्जाची दखल घेऊन आम्हाला इथं पाण्याचे नियोजन करावे व आमची नुकसान भरपाई देण्यात यावी आम्हाला.